ते म्हणतात मी सर्वसामान्य शेतकऱ्यांचा मुलगा आहे आणि दुसरीकडे ते नाव न घेता अशी टीका करतात, माझा अमेरिकेत कंपनी नाही, माझे बंगले नाही, माझ्याकडे संस्था नाही.
मला एक सांगा सांगायचं इथं, मी शेतकऱ्याचा मुलगा, मी शेतकऱ्याचा पोरगा, मी शेतकऱ्याचा पोरगा हे तुम्हाला सांगावं का लागतं? सगळ्यात जास्त हाडाचा शेतकरी मी आहे. लहानपणी मी शेतात कामं केलेली आहे, खुरपलं आहे, पाणी भरलं आहे, मोठा हाकल्या आहेत, सगळं कामं मी केलेली आहेत. मी काय सांगत सुटलो नाही. मी काय नुसता बोलबाला करत राहिलो की मी शेतकरी आहे. ज्या अर्थी तुम्ही सतत सतत प्रत्येक वाक्यात सांगतात, बिंबवून सांगतात की मी शेतकऱ्याचा पोरगा आहे, शेतकऱ्याचा पोरगा आहे, याचा अर्थ तुम्हाला स्वतःलाच कुठेतरी शंका आहे की तुम्ही शेतकरी आहात की नाही आहात. तुम्ही लहानपणी शेतीची कामं केलेली नाही, मी केलेली आहे, पण मी तसा गवगवा केलेला नाही. राहिला प्रश्न मी शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि माझे काही संस्था नाही, माझे काही कंपन्या नाही, माझे काही बंगले नाही. अरे मी शेतकऱ्याचा मुलगा आहे, मला अभिमान आहे, माझ्या संस्था आहेत, मला अभिमान आहे. मी त्याद्वारे माझ्या संस्थेमध्ये हजार दीड हजार लोकांना रोजगार देऊ शकलो लांडेवाडी आणि परिसरामध्ये. माझी पतसंस्था, माझी शाळा, माझी कंपनी, बाराशेच्या वर माझ्या स्वतःच्या संस्थांमध्ये लोक कामं करतात. ही अभिमानाची गोष्ट आहे ना. एक शेतकऱ्याचा मुलगा जर अशी अचिव्हमेंट करू शकतो आणि ते तुम्हाला करता येत नाही, हा तुमचा न्यूनगंड आहे. तुम्हाला लाज वाटली पाहिजे, तुम्ही काहीच केलं नाही. तुम्ही केलं काय? नाटकामध्ये भूमिका केल्या, नथुराम गोडसेची भूमिका केल्या, हिरोची चॉकलेट हिरोच्या भूमिका केल्या आणि अधूनमधून शिवरायांच्या भूमिका केल्या. म्हणजे तुम्ही काय सगळं काय केलं असं काही नाही. तुमच्याकडं कर्तृत्व काहीच नव्हतं ना करायला. आता गेल्या पाच वर्षात इतका मोठा प्लॅटफॉर्म होता, त्याच्यामध्ये तुम्हाला काही करता आलं नाही. शेतकऱ्याच्या मुलांना हे करू नये. माझ्या संस्था मला अभिमान आहे. माझ्या ग्रामीण भागामध्ये शिक्षणाची सोय आज पुणे जिल्हाच नव्हे तर संपूर्ण पश्चिम महाराष्ट्राच्या ग्रामीण भागामध्ये ज्या प्रकारचं शिक्षण, ज्या प्रकारची संस्था माझी आहे तशी कोणाचीच नाही. मला अभिमान आहे. तुम्हाला नाही करता आलं, मला करता आलं. माझी कंपनी आज सेमी कंडक्टर्स आणि इलेक्ट्रॉनिक व्यवसायामध्ये संरक्षण विभागाला मोठ्या प्रमाणात यंत्रसामुग्री पुरवते, जे लढाई आणि सीमेवर त्याचा उपयोग होतो, याचा मला अभिमान आहे. शेतकऱ्याचा मुलगा आहे, ते तुम्हाला करता आलं नाही म्हणून तुम्ही अशा प्रकारचं आखंड तांडव करणं थांबवा. आणि कोल्हे ही निवडणूक जनतेच्या प्रश्नाची आहे. जनता पाच वर्ष खऱ्या अर्थानं आक्रोश करत होती, त्यांना पुन्हा एकदा फसू नका. खोटे आरोप करून खोटा आभास निर्माण करू नका. हे कुठंतरी चुकीचं होईल, समाजाचं कुठंतरी पाच पाच वर्ष मागं जाईल, तुमचं होईल हसू. तुम्ही निवडून गेलात आणि तुमचं स्वतःची मजा केली, पण लोकांचं काय? पाच वर्ष लोकांना सांभाळायला मीच होतो, खासदार तुम्ही नव्हता. खासदार तुम्ही शूटिंगमध्ये व्यस्त होतात, पण लोकांचे प्रश्न सोडायला हा माणूस खासदार म्हणून काम केलेलं आहे. पाच वर्ष माझ्या मनाला माहिती आहे, मी प्रपंच पाहिला नाही, मी कुटुंब पाहिलं नाही, मी काहीच पाहिलं नाही, मी सतत लोकांमध्ये राहिलो आहे. सांगायचं उदाहरण, वीस वर्षापासून मी जनता दरबार घेतो. जनता दरबार आजपर्यंत गेल्या रविवारपर्यंत परवापर्यंत आठशे बारा जनता दरबार हे वीस वर्षात केले. मला रविवारी कुटुंबासह मी फिरायला जाऊ शकत होतो, नाही गेलो. मला लोक महत्त्वाची वाटली, हीच माझं कुटुंब आहे म्हणून मी काम करत राहिलो. हे तुम्हाला केले तुम्ही कधी? कधी लोकांमध्ये फिरलाय? आज तुम्ही सांगता की मग खासदाराची कामं तुमचे बगलबच्चे सुद्धा कुठंतरी प्रतिक्रिया तरी करतात, खासदाराची कामं दिल्लीत असतात. अरे दिल्लीमध्ये पाच वर्षात हे खासदार फक्त एकशे त्रेसष्ट दिवस हजर होते. एकशे त्रेसष्ट दिवस. पाच वर्षाचे दिवस किती असतात? जवळजवळ सोळाशे सतराशे. सतराशे दिवसापैकी फक्त तुम्ही एकशे त्रेसष्ट दिवस संसदेमध्ये उपस्थित राहिले, बाकीचे दिवस कुठे गेलात? मध्ये पुणे नाशिक रेल्वेच्या संदर्भामध्ये बैठक होती, सगळे मंत्री खासदार वगैरे सगळे आले होते. अजितदादांनी बैठक बोलवलेली. हे महाशय गोरेगावच्या फिल्म सिटीच्या स्टुडिओमधून व्हिडिओ कॉन्फरन्सनी मीटिंग अटेंड केली. आणि याला कळस म्हणायचा. व्हिडिओ कॉन्फरन्सने तुम्ही मीटिंग अटेंड करताय ते सुद्धा स्टुडिओमधून, सेटवरून, आणि म्हणतात मी पुणे नाशिक रेल्वेला चालना दिली. काही नाही केलं. ही सगळी बंडलबाजी आणि फेकमफेकी आहे.
माझ्याकडे पैसे नाही, मी इतरांप्रमाणे टक्केवारी वसूल करत नाही, माझं कोणतंही टेंडर नाही असं ते म्हणतात. नक्की याचा अर्थ काय?
मी आपल्याला सांगू इच्छितो, गेल्या पाच वर्षात त्यांचं कार्यालय, त्यांचे तीन चार शिपाई, पी ए, सगळ्या मतदारसंघात एम आय डी सीमध्ये सगळ्या कंपन्यांना त्यांनी छळलं आहे. यांचं कार्यालय हे स्वतः यांच्या मालिकेमधले काही कलाकार आणि यांचे पी ए संपूर्ण M I D C Ranjangaon आणि चाकण याच्यामध्ये धुमाकूळ घातलेला आहे. लोकांच्या खूप तक्रारी आहेत. वेळ येईल तशा मी बाहेर काढेल. आणि मी आपल्याला सांगतो, माझ्याकडे पैसे नाही पैसे नाही असं म्हणता, तुम्हाला दोन अडीच लाख रुपयाचा पगार आहे, तुमच्या अनेक टेंडरमध्ये तुमचा सहभाग असू शकतो. दुसरा प्रश्न, तुम्ही हडपसरमधली एक लस बनवणारी कंपनी आहे, त्या कंपनीमध्ये तुमचं लेबर कॉन्ट्रॅक्ट आहे, तिथं दोनशे लोक कामं करतात. दोनशे लोकांचे महिन्याला साडेसतराशे रुपये प्रत्येक एम्प्लॉई मागं, त्याप्रमाणे महिन्याला साडेतीन लाख रुपये तुम्हाला घर बसल्या मिळत आहेत ना? नाही मिळतात त्यांनी सांगावं. साडेतीन लाख रुपयाची कमाई हीच आहे तुमची. ही कंपनी माझ्या लक्षात आली, समोर आली, त्या कंपनीने मला सांगितलं. अशा अनेक कंपन्या आहेत की जिथं तुमचे चालू आहे आणि म्हणतात आमचे काही नाही. म्हणजे करायचं पण नाही केलं असं दाखवायचं, आणि जे नाही केलं ते करायचं केलेलं असं दाखवायचं, हा त्यांचा स्वभाव.
टक्केवारी घेत नाही असं हे म्हणतात.
आता ते परमेश्वराला माहिती. तुला सांगतो, ह्या मतदारसंघाचं वातावरण मी गेल्या वेळेला सांगतो की मला कुठेतरी मनातच दुगदुग होती की मी निवडून येईल की नाही, कुठेतरी टफ आहे असं मला गेल्या निवडणुकीमध्ये वाटत होतं. आता माझा जो कॉन्फिडन्स आहे तो खूप मोठ्या प्रमाणात आहे की ह्या वेळेला मी सर्वाधिक जास्त मताधिक्यानं निवडून येईल याची तुम्हाला चार जूनला माहिती कळेल.
शरद पवारांना मागणारा वर्ग या ठिकाणी भरपूर आहे, लोकांची समजूत कशी काढाल?
नाही नाही शरद पवारांना मानणारा वर्ग आणि माझा वर्ग हे याच्यामध्ये संबंध मेळ कुठं येतो आहे? शरद पवारांच्या विरोधात मी उभा नाही आहे. तुम्ही शरद पवारांचं नाव घ्यायचं आणि स्वतःला मतं मागायचं, मी माझंच नाव घेऊन मतं मागतोय ना. मी लोकांमध्ये राहिलोय, पंधरा वीस वर्ष लोकांमध्ये राहिलोय, लोकांच्या बरोबर राहिलोय, या मातीतला आहे मी. मी शरद पवारांवर टीका केली आहे का? त्यांच्या विरोधात उभं राहिलोय का? मग यांनी शरद पवारांच्या नावानं जर मतं मागायची असेल तर त्यांनी सांगावं की मी फक्त शरद पवारांच्या नावानं मतं मागतोय. शरद पवारांच्याबद्दल आम्हाला आदर आहे, नाही असं नाही आहे, पण वस्तुस्थिती अशी की ह्या मतदारसंघातली लोक मला सुद्धा मानणारी आहे, माझ्यावर सुद्धा विश्वास आहे. किती तुम्ही खोटं सांगितलं की मी पक्षाबद्दल आहे, मी निष्ठाबद्दल, मी गद्दारी केलं आहे, लोकांना माहिती आहे की आपल्या वेळेला धावून येणारा हाच माणूस आहे. त्यावेळेला लोक विचार करत नाही की यांनी गद्दारी केली नाही, पक्षाबद्दल आहे. लोकांच्या अडीअडचणी समजून घेण्यासाठी धावून येणारा माणूस हाच लोकांच्या दृष्टीनं महत्त्वाचा असतो.